MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
लक्ष्मीच्या पावलांनी आली गौराई. आवडत्या बाप्पांच्या आगमनानंतर तिसऱ्या दिवशी गौरीचं आगमन होते. त्यानुसार मंगळवार दिनांक दहा रोजी सकाळपासूनच गौरी आगमनाची आणि त्यांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यासाठी महिला मंडळी तसेच घरातील तरुणींची लगबग दिसत होती. लाडक्या गणराया पाठोपाठ लाड पुरवून घेण्यासाठी माहेरवाशीन गौराईचे घरोघरी धूमधडाक्यात व आनंदात उत्साहात वाजत गाजत स्वागत करण्यात आले. सर्वांच्या कुशल मंगलाची प्रार्थना यावेळी करण्यात आली. गौरी आगमनाचा मुहूर्त संध्याकाळी आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत असल्याने यापूर्वीच सायंकाळी गौरीचे आगमन झाले. कोण आली? लक्ष्मी आली. सोन्या रूपांच्या पावलांनी लक्ष्मी आली. हळदी कुंकवाच्या पावलांनी लक्ष्मी आली असं म्हणत करमाळा शहरासह ग्रामीण भागात परिसरात महालक्ष्मी अर्थात ज्येष्ठा गौरी व कनिष्ठ गौरीचं मोठ्या आनंदात व उत्साहात आगमन झाले. यावेळी बच्चे कंपनी मोठा उत्साह दिसून येत होता. मंगळवारी गौरी आवाहनाचा मुहूर्त होता. आज आमंत्रण, उद्या जेवायला या असा निरोप महिला भगिनींनी गौराईला दिला. यानंतर विधिवतपणे मखरामध्ये ज्येष्ठ गौरी तसेच कनिष्ठा गौरी स्थापन करण्यात आल्या. पूजेचे साहित्य, सजावटीचं साहित्य, आकर्षक विद्युत रोषणाई, विविध प्रकारची फळे, फुले, विड्याची पानं, भाज्या आदींना मोठी मागणी होती. पारंपरिक गीते गात मोठ्या थाटामाटात गौराईचं स्वागत करण्यात आले. लक्ष्मीच्या पावलांनी आलेल्या गौराईची वाजत गाजत पूजन करून घरात स्थापना करण्यात आली. आगमन झाल्यानंतर त्यांना संपूर्ण घरात गौराईचे मुखवटे फिरवण्यात येतात. गौराईसोबत त्यांची लहान बाळं देखील ठेवली जातात. गौराई भोवती छोटा मंडप उभारून त्यामध्ये सजावट केली जाते. माहेरवाशिणीला नव्या साड्या, दागिने तसेच आकर्षक विद्युत रोषणाईनं सजवलं जातं. त्यांच्यासमोर विविध प्रकारची फळे, धान्य, शेतातील ताजी पिके, नैवेद्य, विविध प्रकारची आकर्षक खेळणी मांडली जातात. बुधवारी दिवसभर लक्ष्मी गौराई पाहणे, दर्शन घेण्यासाठी शेजारी पाजारी तसेच मित्रपरिवार येणार आहे व त्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरीचं विधिवत विसर्जन होणार आहे. या सणाच्या समाज माध्यमात शुभेच्छा देण्यासाठी तरुणांची लगबग सुरू होती. आपापल्या घरी प्रतिष्ठापना केलेल्या गौरीच्या सजावटीचं छायाचित्र व्हॉट्सअप, फेसबुकवर पाठवले जात होते. हा कलासंगत बदल व त्याची व्याप्ती या सणांचे लोकमनात असलेलं स्थान अधोरेखित करते.